मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनात मराठा आंदोलकांनी चक्क रेड्याला सहभागी केलंय. या मराठा आंदोलनाला आणि मनोज जरांगे यांना विरोध करणाऱ्याला या रेड्याची घरपोच मोफत सेवा देणार. मात्र नेमकी कोणती सेवा देणार हे त्यानं गुलदस्त्यात ठेवलंय.
की जे जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात त्या लोकांसाठी हा रेडा आपण आणलेला आहे. त्यांनी बघून घ्यावा एकदा की जे जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात त्या लोकांसाठी हा रेडा आपण आणलेला आहे. त्यांनी बघून घ्यावा एकदा.
नवी मुंबईतील सिडको एक्झिबिशन येथे मराठा आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मराठा आंदोलक आले आहेत. तर यातील एका सोलापूरच्या बार्शीच्या मराठा आंदोलकाने चक्क रेड्याला आंदोलनामध्ये आणलंय. नवी मुंबई वाशी येथे या रेड्याला ठेवण्यात आलंय. त्याचबरोबर मराठा आंदोलनामध्ये देखील त्याला सहभागी करण्यात आलेले आहे. पत्रकारांनी या रेड्याच्या मालकाला रेडा आंदोलनात सामील का केलाय असा प्रश्न विचारला असता त्यावर त्याने दिलेलं उत्तराचं गमक कळेना. पाहुयात रेड्याचा मालक काय म्हणालाय. आम्हाला यातील काही समजेना, याचा अर्थ नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
सर, आपण रेडा आज नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आम्ही निघलेलो आहे सत्तावीस तारखेला संध्याकाळी, म्हणजे अठ्ठावीस ही आमची पुण्यामध्ये झाली आणि अठ्ठावीस दिवसभर आणि संध्याकाळी असा प्रवास आमचा मुंबईपर्यंत झालेला आहे. आता मुंबईमध्ये आम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता होतो वाशी चेंबूर या ठिकाणी, पण तिथून रात्री आम्ही सिडको या ठिकाणी आलेलो आहेत. आता तुमचा प्रश्न असा आहे की रेडा आणलाय उद्देश का? मग रेडा आणण्याचं कारण की जे जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात त्या लोकांसाठी हा रेडा आपण आणलेला आहे. त्यांनी बघून घ्यावा एकदा, त्यांना घरपोच फ्री सेवा दिली जाईल आपण. तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी जी लोक अपशब्द वापरतात त्यांना डायरेक्ट घरपोच सेवा. आणि हा रेडा आणि मी व इतर माझ्या ग्रामस्थ मंडळी व माझे समाज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक लोक आहेत. आमच्या सर्वांचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हा पशु या ठिकाणी आम्ही आणलेला आहे.